डोंबिवलीच्या युवक युवतींना सैनिकी प्रशिक्षणाचे धडे. डोंबिवली पश्चिमेला शालेय आणि महाविद्यालयीन युवक युवतींना मनसेतर्फे सैनिकी प्रशिक्षणाचे धडे दिले जात आहेत. 3 दिवसीय या शिबिरात physical training, weapon training, rifle shooting, self defence, fire safety आणि आर्मीसाठी लागणारे प्रशिक्षण दिले जात आहेत. तर तरुणींसाठी खास आत्मरक्षणाचे धडे दिले जात आहेत. आतापर्यंत जवळपास 100 मुलांनी यात भाग घेतला आहे. सदर शिबिराचे दुसरे सत्र सुरू असून अजून एक सत्र होणार असल्याचे मनसे जिल्हा अध्यक्ष प्रकाश भोईर यांनी सांगितले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मनसेचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते मेहनत घेत असून अत्यंत नियोजनबद्ध पद्धतीने हा कार्यक्रम पार पाडत असल्याचे sandeep Mhatre यांनी सांगितले.
तुमची रायफल खाली जाते, इथे एम करा. सगळ्या सगळ्या ग्रुपिंगमध्ये लागला तर बॅलन्स गुड आहे. कॉम्पिटिशनच्या ह्याच्याने जाऊ नका, स्वतःची फायरिंग सुधारायच्या ह्याच्याने जा.
हात वर ठेवा, तुझ्या शोल्डर्सच्या वर ठेवा.
ट्रेनिंग ठेवलं होतं, आत्ता पण या आठवड्यात पण ठेवलं आहे. काय प्रमुख उद्देश आणि याच्यात काय काय केलं जातं?
खरं म्हणजे सैनिकी प्रशिक्षण प्राथमिक दर्जाचं आहे. साधारण 3 दिवसाचं शिबिर सकाळी 8 ते संध्याकाळी 3 वाजेपर्यंत हा शिबिर चालतो आहे. याच्यामध्ये मुलींमध्ये शारीरिक प्रशिक्षण दिलं जातं आणि खरं म्हणजे त्यांचं मनोबल वाढवण्यासाठी या माध्यमातून प्रयत्न केला जातो. त्यांचं शारीरिकदृष्ट्या मजबूतीकरण केलं जातं आणि खरं म्हणजे आपल्या सैनिकांबद्दल त्यांना जर आवड असेल तर आपल्या सैन्यामध्ये सामील व्हायचं असेल तर प्राथमिक दर्जामध्ये आपल्याला काय काय परिश्रम घ्यावे लागतात हे याच्या माध्यमातून आपल्याला शिकवलं जातं. साधारण रशीवर टांगून चालणे, रशीवरनं उतरणे, रशीवर चढणे, फायरिंग करणे, आग लागली की ती कशी विझवायची, डिसिप्लिन कसं व्हायचं आणि एक शिस्त व्हावी मुलांमध्ये, हा एक प्राथमिक त्यांच्यामध्ये आमचा एक हेतू आहे. आणि मुलींना सेल्फ डिफेन्सचेही काही प्रकार शिकवले जातात या ठिकाणी.
आतापर्यंत किती मुला मुलींनी भाग घेतला काय सांगा?
खरं म्हणजे तुम्ही बघाल, या दुसऱ्या सत्रामध्ये जवळजवळ 100च्या म्हणजे पहिल्या आणि दुसऱ्या सत्रामध्ये 100च्या वर मुलांनी आता मुला मुलींनी भाग घेतलेला आहे. खरं म्हणजे करोनाचा प्रादुर्भाव असल्यामुळे आम्हाला मर्यादित मुलांना यामध्ये सामील करता आलेले आहेत. त्यामुळे हा प्रशिक्षण शिबिर आमचा पुढेही सुरू राहणार आहे.